तुम्ही राजे, तुमचा देशात डंका वाजे, समाजाच्या.
मी बोलतो, कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. हा, गाडी थांबवली आहे, गाडी थांबवली आहे. सगळे शिवभक्त सगळीकडे या, शिवभक्त सगळीकडे या, शिवभक्त सगळीकडे या, इकडे या सगळेजण. काय ना मग त्यांना पहिले त्यांना इथं सोडा, मग त्यांना इकडे सगळ्यांना बोलवा. सगळे सगळे, हा ठीक आहे, सगळे शिवभक्त इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या, शिवभक्त सगळे इकडे या. त्यांनी गाडी थांबवली आहे, गाडी थांबवली आहे त्यांनी, सगळे इकडे या, गाडी थांबवली आहे, सगळे इकडे या, ए, सगळे इकडे या, सगळे इकडे या, समोर या, माझ्या माझ्या समोर या, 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 गाडी थांबवली त्यांनी. बस बस, शांत शांत. माझी भूमिका आता कोणी बोलू नका. माझी भूमिका आहे. आपली भूमिका सांगू, आपली भूमिका सांगू, नंतर पोलिसांची भूमिका ऐकू. तुम्ही या सगळे. ते गाडी थांबली, आता गाडी कुठे जात नाही. चला, आले सगळे इकडं. तिकडे गोंधळ नकोय. ते मीडियाला सुद्धा इकडे या सांगा. काय गरज नाही तिकडचं, मीडियाला इकडे बोला. माझं उलट म्हणणं आहे, ते असिस्टंट SP साहेब मुंडे साहेब, हा DCP साहेब, माझं म्हणणं आहे 2 मिनिटं त्यांना बाहेर काढा. आम्हाला तुमच्याशी कोऑपरेट करायचं ना, पण तुम्ही काहीच कोऑपरेट करत असाल तर गोंधळ होणार. मी पहिलं माझी भूमिका बोलतो. पहिले पहिले त्यांना 2 मिनिटं सोडा, त्यांना सोडा. माझ्यावर विश्वास ठेवा.
ए भाई भाई
ओके, बर ठीक आहे, ओके, बर ठीक आहे, ठीक आहे. त्यांना बाहेर काढा, बाहेर काढा. आम्ही बोलू. काय ते मार्ग काढ. 100%, 100% घेते मार्ग, 100%, 100%. शांत. आले सगळे बाहेर? बाहेर शांत. मी बोलतो, मी सांगतो. आता सगळ्यांनी शांत राहायचंय, सगळ्यांनी शांत राहायचंय. म्हणून मी बोलतो, मी बोलतो, मी बोलतो. माझा शब्द DCPनी ऐकलेलं आहे. DCP मुंडेजींनी मी सांगितलं, त्यांनी ऐकलंय. म्हणून सगळ्या शिवभक्तांनी शांत राहावं. माझी भूमिका तुम्ही समजून घ्यावं. आम्ही कुठलं आंदोलन करण्यासाठी इथं आलो नाहीये. नाही, कोणी बोलू. आम्ही आंदोलन करण्यासाठी इथं आलो.
समोर समोर आपले मार.
या.
खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुढे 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 कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. माझी पहिल्या दिवसापासून भूमिका ही आहे, कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. आणि ज्या मागण्यासाठी आम्ही आलोय, जे 13 कोटी जनतेच्या समोर हा विषय घेऊन जायचा आहे, तो हेतूच आहे की कुठला कायदा न हातात घेता कायद्याच्या बाहेर जाऊन काही गोष्ट आपल्याला करायची नाहीये. आणि मी माझ्या <clears throat> बोलण्यात तुम्हाला ते दिसून येईल. गडकोट किल्ल्यांसाठी जे ते आपले जीवन स्मारक आहेत. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य जे निर्माण केलं ते जीवन स्मारक जीवित राहावे म्हणून माझा 15-20 वर्षापासून हा माझा गाडी थांबवली त्याने. बस बस, शांत शांत. माझी भूमिका ते आता कोणी बोलू नका. माझी भूमिका आहे, आपली भूमिका सांगू, आपली भूमिका सांगू, नंतर पोलिसांची भूमिका ऐकू. तुम्ही या सगळे. ते गाडी थांबली आता गाडी कुठे जात नाही. चला आले सगळे इकडं, तिकडे गोंधळ नकोय. ते मीडियाला इकडे या सांगा, काय गरज नाही तिकडचं, मीडियाला इकडे बोला. माझं उलट म्हणणं आहे, ते असिस्टंट SP साहेब मुंडे साहेब, हा डीसीपी साहेब, माझं म्हणणं आहे 2 मिनिटं त्यांना बाहेर काढा. आम्हाला तुमच्याशी कोऑपरेट करायचं ना, पण तुम्ही काहीच कोऑपरेट करत असाल तर गोंधळ होणार. मी पहिलं माझी भूमिका बोलतो. पहिले पहिले त्यांना 2 मिनिटं सोडा, त्यांना सोडा, माझ्यावर विश्वास ठेवा. ओके, पण ठीक आहे, ओके, बर, ठीक आहे, बाहेर काढा. आम्ही काय ते मार्ग करू. 100%, 100% घेते मार्ग, 100%, 100%. शांत.
बाकी सगळे बाहेर बाहेर शांत. मी बोलतो, मी सांगतो. आता सगळ्यांनी शांत राहायचंय, सगळ्यांनी शांत राहायचंय. म्हणून मी बोलतोय, मी बोलतोय, मी बोलतोय. माझा शब्द डीसीपीनी ऐकलेले, डीसीपी मुंडेजीनी मी सांगितलं, त्यांनी ऐकले. पण सगळ्या शिवभक्तांनी शांत राहावं. माझी भूमिका तुम्ही समजून घ्यावं. आम्ही कुठलं आंदोलन करण्यासाठी इथं आलो नाहीये. नाही, कोणी बोलूया, आम्ही आंदोलन करण्यासाठी इथं आलो.
समोर समोर आपले मार.
या आंदोलन नाहीये. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुढे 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 कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. माझी पहिल्या